अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रमवातः दृष्टिप्रसाद पुष्ट्यायुः स्वप्नसु त्वक्त्वदाढकृत असा हा अभ्यंगाबद्दलचा श्लोक दिनचर्येमध्ये सांगितलेला आहे. दिनचर्या म्हणजे काय, तर दिने दिने आचरती, ज्या उपक्रमांचं सेवन किंवा ज्या उपक्रमांचं आचरण हे नित्य बेसिसवर झालं पाहिजे असे काही उपक्रम दिनचर्येमध्ये आलेले आहेत आणि त्यातलाच एक उपक्रम म्हणजे अभ्यंग. तर अभ्यंगाचे या फायदे काय आहेत, तर एक म्हणजे स जराश्रम वातः, जरा म्हणजे वार्धक्य दूर ठेवणारा, श्रम म्हणजे शरीराला आलेला थकवा दूर करणारा, वातः म्हणजे शरीरामध्ये वाढलेला वातदोष कमी करणारा असा हा अभ्यंग आहे. दृष्टीप्रसाद म्हणजे काय, तर नेत्रांचं आरोग्य राखणारा हा अभ्यंग आहे. पुष्ट्यायुहू म्हणजे आयुष्य वाढवणारा अभ्यंग आहे. स्वप्न तुमची निद्रा सुव्यवस्थित ठेवणारा असा हा अभ्यंग आहे. सुत्वकत्व म्हणजे त्वचेचं आरोग्य राखणारा असा हा अभ्यंग आहे. दाढकृत म्हणजे शरीराला बळकटी मिळवून देणारा हा अभ्यंग आहे. हे अभ्यंगाचे अगणित असे फायदे आहेत. मग हा अभ्यंग नित्य केला जातो का, तर नाही केला जात, कारण आजचं आयुष्यच असं हरीभरी झालेलं आहे की नित्य अभ्यंगाला आपल्याला वेळच मिळत नाही. मग काय करावं बरं, तर आयुर्वेदाने यावर सुद्धा तोडगा काढलेला आहे. शिरश्रवण पादेषु तम विशेषेण शिलयेत म्हणजेच काय, तर शिर म्हणजे तुमच्या डोक्यावर, दुसरं म्हणजे श्रवण म्हणजे कानांच्या ठिकाणी, आणि पादेषु म्हणजे पावलावर, तळपायापासून पूर्ण पावलावर हा अभ्यंग नित्य झाला पाहिजे. मग आठवड्यातून पूर्ण शरीराला एक दोनदा मसाज द्यायचा आणि या तीन ठिकाणी नित्य बेसिसवर मसाज ठेवला तर हे सगळे फायदे तुम्हाला मिळू शकतात. पादाभ्यंग म्हणजे काय, तर आपलं जे पूर्ण पाऊल आहे किंवा विशेषतः तळपायाच्या ठिकाणी तेलाने मसाज करणं, तेलाने किंवा तुपाने मसाज करणं याला आपण पादाभ्यंग म्हणतो. विशेषतः हा अभ्यंग कांस्य वाटीने केला जातो, पण असा काही रेफरन्स आयुर्वेदामध्ये आलेला नाही. पण हा अनुभविक प्रयोग असल्यामुळे तुम्ही कांस्याच्या वाटीने पादाभ्यंग केला तर तो फायदेशीर ठरतो. पण तुम्ही तुमच्या हाताने जर पादाभ्यंग केला तर व्यवस्थित आपल्याला प्रेशर देऊन तो करता येतो, त्यामुळे हाताने अभ्यंग केलेला कधीही चांगलं. याशिवाय याचा सेकंडरी फायदा म्हणजे काय, तर ते जे तेल आहे किंवा तूप आहे हे तुमच्या हाताला देखील लागलं जातं, त्यामुळे हातांचं सौंदर्य टिकण्यासाठी सुद्धा या पादाभ्यंगाचा उपयोग होतो. हा पादाभ्यंग कोणी करावा, तर दिनचर्येत आलेली गोष्ट आहे, त्यामुळे नित्य पादाभ्यंग हा सगळ्यांनी करावा. पण विशेषतः ज्यांच्या कामाचं स्वरूप हे उभं राहून आहे किंवा ज्यांच्या पायांची हालचाल जास्त होते, जसं की टेलरिंगचा बिझनेस आहे, अशांनी मात्र पादाभ्यंग हा आवर्जून केला पाहिजे, कारण अशा व्यक्तींमध्ये वात वाढण्याची शक्यता ही जास्त असते. त्यामुळे या वातावर कंट्रोल करण्यासाठी पादाभ्यंग हा आवर्जून करावा.
हल्ली बऱ्याच ठिकाणी कांसथाळी मसाज किंवा फूट मसाजर असतात आणि आपण ते कधी करतो तर आठवड्यातून किंवा पंधरवड्यातून एकदा केलं तरी खूप रिलॅक्स फील होतं. पण हाच पादाभ्यंग जर तुम्ही रोज केला तर त्याची मजा काही वेगळीच आहे. हा पादाभ्यंग कसा करावा तर प्रत्येक व्यक्तीने त्याच्या प्रकृतीनुसार पादाभ्यंगासाठी तेल किंवा तुपाची निवड करावी. यासाठी काय लागणार आहे तर तुमची झोपण्यापूर्वीची 10 मिनिटं तेवढी तर तुम्ही देऊच शकता, कारण या उपक्रमाचे फायदे हे बरेच आहेत. त्यांना पित्ताच्या तक्रारी आहेत, वारंवार शरीरामध्ये उष्णता होते, शरीरामध्ये दाह होतो, आग होते, अशा लोकांनी मात्र पादाभ्यंगासाठी गाईचं तूप वापरावं. आणि ज्यांना वाताच्या तक्रारी आहेत किंवा ज्यांचा उभं राहण्याचा जॉब आहे अशांनी मात्र पादाभ्यंगासाठी तेल, विशेषतः तीळ तेलाचा उपयोग करावा. ज्यांना पायांचं सौंदर्य टिकवायचं आहे अशांनी शतधौत घृत वापरलं तरी हरकत नाही. तर पादाभ्यंग करताना पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे पाय हे स्वच्छ असले पाहिजेत. मग यासाठी तुम्ही पाय 5 ते 10 मिनटं कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवू शकता. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन नंतर पादाभ्यंगाला सुरुवात करावी. हळूहळू पायांच्या ठिकाणी, पूर्ण पावलावर, बोटांच्या ठिकाणी, तळपायावर, घोट्याच्या ठिकाणी गोलाकार रीतीने मसाज करायला सुरुवात करायची आणि एक 10 मिनटं मसाज झाल्यावर हा पादाभ्यंग आपला होऊन जातो. पादाभ्यंगानंतर काय काळजी घ्यावी? तेल तूप लावल्यामुळे पाय निसटून पडण्याची शक्यता असते, यासाठी फक्त पायमोजांचा वापर करा. पादाभ्यंग हा एक क्षुल्लक उपक्रम वाटतो, पण त्याचे फायदे बघितले तर ते अगणित आहेत. म्हणजे शारीरिक विकार दूर करण्यापासून ते स्मरणशक्ती वाढवण्यापर्यंत, नेत्रांचं आरोग्य टिकवण्यापर्यंत फायदे या पादाभ्यंगामुळे आपल्याला मिळतात. त्यामुळे वाट न बघता आजपासून पादाभ्यंगाला सुरुवात करा. आणि दिनचर्येतल्या अशा उपक्रमांबद्दल माहिती हवी असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.